Welcome to Annapurna Kitchen. Annapurna किचनमध्ये मुरमुरे आणि मक्का पोहे चिवड्याची रेसिपी आपण बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. चिवडा म्हटला की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना चिवडा आवडतो. तर चला मग अशा खमंग आणि टेस्टी स्वादिष्ट चिवड्याची आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. हा चिवडा कमी वेळामध्ये झटपट तयार होतो. इथे मी एक मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी एक चमचा लिंबू पावडर टाकली. नंतर त्याच्यामध्ये थोडी अर्धी वाटी मी साखर ॲड केली. आता मिक्सरचं झा मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून आपण हे मिक्सरवर बारीक करून घेऊ. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने याची बारीक पावडर करून घेतली आहे. ती आता एका वाटीत मी पावडर काढून घेतली. त्याच भांड्यामध्ये मी आता एक चमचा जिरं घातले, थोड्या हिरव्या मिरच्या टाकल्या. मिरच्या मी आधी धुवून स्वच्छ कोरड्या पुसून मग त्यात ॲड केल्या. थोड्या लसणाच्या पाकळ्या टाकल्या. आता झाकण लावून आपण ते बारीक करून घेऊ मिक्सरवरती. अशा पद्धतीने मी त्याची बारीक पेस्ट केली आहे. इथं मी घमेलीमध्ये पाचशे ग्रॅम मुरमुरे घेतले आहे. मुरमुरे मी भाजले नाही आहेत, पॉकेट बंद याच्यातून काढून मी गाळून घेतले फक्त ते घमेलीमध्ये. कढईमध्ये मी तेल तापत ठेवले होते. आता त्यात मी थोडे शेंगदाणे टाकले, एक छोटी डिश भरून. शेंगदाणे आता आपण छान तळून घेऊ. असे लाल होईपर्यंत आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे एका डिशमध्ये तळून झाल्यावरती ते आपल्याला मुरमुऱ्यांवरती ॲड करायचे आहे, त्याच्यावर ओतायचे आहे. अशा पद्धतीने मी सर्व शेंगदाणे आता काढून घेते आहे. शेंगदाणे तळून झाल्यावर आता त्याच्यामध्ये आपण मका पोहे टाकू. मका पोहे छान तळून घेऊ बारीक याच्यावरती. मस्त मका पोहे फुलले आपले. आता मी ते थोडे थोडे करून तळून घेते मक्याचे पोहे. मका पोहे ताटात काढल्यावर आपल्याला मुरमुऱ्याच्या कढईमध्ये ओतायचे आहे ते गरमागरम. याच्याने काय होईल की मुरमुरे पण चांगले त्याच्याने गरम तेलाने शेकले जातील आणि ते आपला चिवडा कुरकुरीत क्रंची होईल मस्तपैकी. अशा पद्धतीने मी आता सगळे मका पोहे तळून घेते आणि गरम गरम तळलेले पोहे मुरमुऱ्यावरती टाकत जाते. इथे मी टोटल तीनशे ग्रॅम मका पोहे घेतले, म्हणजे पाचशे ग्रॅम मुरमुरे आणि तीनशे ग्रॅम मका पोहे. गरम मका पोहे टाकल्यावरती आपल्याला मुरमुरे आणि मका पोहे खालीवर असे हलवत जायचे एक साईडला, एक साईडला परत मका पोहे काढून त्यात ॲड करत जायचे. याच्याने मुरमुरे चांगले व्यवस्थित भाजले जातील गरम मका पोह्याच्या तेलाने. मका पोहे सर्व तळून झाल्यावर मी कढईमधलं तेल कमी करून घेतलं, फोडणीपुरतीच तेल त्याच्यामध्ये राहू दिलं. थोड्याशा तेलामध्ये मी कढीपत्ता टाकला. कढीपत्ता आता चांगला कुरकुरीत होऊ देऊ आपण. कढीपत्ता तळून झाल्यावरती त्यामध्ये कढीपत्ता चांगला लालसर झाल्यावर त्यामध्ये आपण मिरचीची बारीक पेस्ट केलेली त्यामध्ये ॲड केली.
जी आपण सुरुवातीला मिरची आणि लसणाची पेस्ट तयार केली होती ती त्यामध्ये मी ती ॲड केली. मिरचीची पेस्ट चांगली दोन ते तीन मिनटं चांगली शिजू द्यायची आहे व्यवस्थित तेलामध्ये, नाहीतर ओलसर जर राहिलं तर मग चिवडा आपला खराब होऊन जाईल. नंतर त्यामध्ये मी थोडा हिंग टाकला आणि नंतर थोडी हळद ॲड केली. आता तिखट टाकते मी तीन चमचे आणि दोन चमचे घरातला गरम मसाला त्यामध्ये ॲड करते. नंतर चांगलं व्यवस्थित हलवून आपल्याला तेलामध्ये थोडा वेळ शिजू द्यायचं आहे. जे मी चिवड्यातलं तेल काढलं होतं ना गरम, तेच तेल मी त्यात परत थोडंसं ॲड केलं. आता थोडंसं मीठ त्याच्यामध्ये चवीनुसार दोन चमचे मीठ टाकलं. आता चांगलं हलवून एक दोन मिनटं होऊ देऊ, चांगलं चांगलं शिजू देऊ ते. नंतर गरम आपला हा मसाला आपल्याला मुरमुऱ्याच्या कढईमध्ये सर्व ओतून द्यायचा आहे. मसाला सर्व व्यवस्थित कढईतून ओतून घ्यायचा आहे. मसाला सर्व ओतून झाल्यावरती आपल्याला चिवडा खालीवर खालीवर हलवायचा आहे चमच्याने, कारण तो गरम पण आहे म्हणून चमच्याने हलवायचा आहे. सुरुवातीला सर्व मुरमुरे आणि ते व्यवस्थित खालीवर खालीवर करायचं. नंतर मी थोडी कसुरी मेथी हातावर घेऊन याच्यात ॲड करते आहे. सुरुवातीला साखर आणि लिंबू पावडर जी बारीक केली होती मिक्सरच्या भांड्यात, ती पावडर मी याच्यामध्ये ॲड केली. आता चमच्याचा सगळा मसाला हाताने काढून व्यवस्थित मी हाताने व्यवस्थित एकत्र करते, कारण आता थोडं थंड आलं आहे मिश्रण. तर आपण व्यवस्थित आता हाताने चिवडा एकसारखा खालीवर खालीवर करायचा आहे. थोडा वेळ व्यवस्थित हाताने खालीवर खालीवर चिवडा करायचा, म्हणजे पूर्ण मुरमुऱ्याला आणि मका पोह्याला व्यवस्थित मसाला लागेल आणि आपला चिवडा छान लागेल, म्हणजे चव सारखी लागेल. पण थोडा वेळ त्याला एकसारखं हलवत राहायचं व्यवस्थित. थोड्या वेळ चिवड्याला असं व्यवस्थित एकसारखं एकत्र केल्यानंतर आपला चिवडा तयार आहे खाण्यासाठी. असा कुरकुरीत चिवडा टेस्टी तुम्ही पण करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर चला मग आता आपण चिवडा सर्व करू डिशमध्ये. अशी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. चिवडा कोणत्याही सीझनमध्ये खायला छानच लागतो. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा नवीन रेसिपीसोबत. तोपर तोपर्यंत मजेत राहा. Thanks for watching.